मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही विषयाचं टायटल वाचलंच असेल की बत्तीस रायगड लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पन्नास टक्के मतदान झालेलं आहे आणि बाजी कोण मारेल, सुनील तटकरे की अनंत गीते? तर मित्रांनो, आज बत्तीस रायगडसह महाराष्ट्रामध्ये तिसऱ्या टप्प्याचं मतदान होत असताना महाराष्ट्रामध्येच एकूण अकरा लोकसभा जागेवर निवडणुकाच्या आज मतदान होणार होतं. त्याच्यामध्ये रायगड, लातूर, बारामती, हातकणंगले, कोल्हापूर, माढा, उस्मानाबाद, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, सातारा, सोलापूर, सांगली असे जिल्हे येतात. आणि मित्रांनो, खऱ्या अर्थाने आज संध्याकाळी पाच वाजेपर्यंत या जिल्ह्यांमध्ये किती पर टक्के मतदान झालेलं होतं त्याच्यावर मी तुम्हाला थोडीफार माहिती देतो. लाईव्ह आलंच आहे तर तर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मित्रांनो बत्तीस रायगडमध्ये पन्नास टक्के मतदान, लातूर जिल्ह्यामध्ये बावन्न टक्के मतदान, बारामतीमध्ये पंचेचाळीस टक्के मतदान, हा एक आश्चर्याचा आकडा आहे. हातकणंगलेमध्ये बासष्ट टक्के, कोल्हापूरमध्ये त्रेसष्ट टक्के, माढामध्ये पन्नास टक्के, उस्मानाबादमध्ये बासष्ट टक्के, रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये त्रेपन्न टक्के, सातारा जिल्ह्यामध्ये चोपन्न टक्के, सोलापूर जिल्ह्यामध्ये एकोणपन्नास टक्के, सांगली जिल्ह्यामध्ये बावन्न टक्के. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आज महाराष्ट्रामध्ये तिसऱ्या टप्प्याचं मतदान झालं. आणि खऱ्या अर्थाने विषयाचं टायटल जर तुम्ही बघतच असेल की बत्तीस रायगडमध्ये सध्या सुनील तटकरे आणि अनंत गीते हे दोघे तुल्यबल्य नेते, एक आहेत महायुतीचे नेते आणि एक आहेत इंडिया आघाडीचे नेते. हे तुल्यबल्य नेते दोन हजार एकोणीसला दोन हजार चौदाला आमने सामने आले, दोन हजार एकोणीसला आमने सामने आमने सामने आले, आता दोन हजार चोवीसला आमने सामने आलेले आहेत. दोन हजार चौदाला अनंत गीते यांनी सुनील तटकरेचा पराभव केला, नंतर त्यांनी शेकापची मदत सुनील तटकरे यांनी घेतली आणि दोन हजार एकोणीसमध्ये सुनील तटकरे यांनी अनंत गीतेचा पराभव केला. आता पुन्हा एकदा अनंत गीते यांनी शेकापची मदत घेतलेली घेतलेली आहे आणि तटकरे यांनी भाजपची मदत घेतलेली आहे मदत घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा दोघंजण तिसऱ्यांदा आमने सामने येत आहेत. म्हणजे सध्या तीन मॅचीच्या सिरीजमध्ये, जसे मॅचीच्या कुठल्याही सिरीज असतात किंवा एखाद्या टुर्नामेंट असतात, त्या सिरीजमध्ये तीन सामन्यांपैकी एक एक बराबर झालेली आहे आणि अंतिम फायनलचा सामना हा आपल्यासमोर कदाचित असेल. ह्याच्यामुळे निश्चित ह्याच्यानंतर अनंत गीते मला वाटतं राजकारणातून कदाचित रिटायरमेंट घेऊ शकतात, कारण की जवळजवळ रायगडचे ब सहा वेळा खासदार असलेले ते खासदार, एकमेव खासदार आहेत आणि आता कदाचित वयोमानानुसार त्यांचं ही शेवटची निवडणूक असेल. तर मित्रांनो, आसपास पन्नास टक्के ते साठ टक्केच्या आसपास मतदान होईल हे मी अगोदरच माझ्या एका सहकार्याला, मित्राला किंवा जे मला वारंवार विचारतात की पत्रकारांच्या मनामध्ये काय चाललंय त्यांना मी सांगितलेलं होतं. तर थोडीशी माझ्याकडे माहिती आल्याच्यानंतर अजूनपर्यंत था न थांबता थोडंसं लाईव्ह येऊन तुमच्याबद्दल याबद्दल बोलावं असं मला वाटतंय. कारण की आज जे मतदान झालं याच्यामध्ये नक्की कोणाला मतदारांनी कौल दिलेला आहे या संदर्भात मी तुमच्यासमोर इथे आहे. मित्रांनो, बत्तीस रायगडमध्ये सहा मतदारसंघ आहेत, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. त्याच्यामध्ये पेण, अलिबाग, महाड, श्रीवर्धन, त्याच्यानंतर दापोली, गुहागर हे असे सहा मतदारसंघ आहेत. आणि मित्रांनो, ह्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मतदारांचा टक्का हा फार घसरलेला आहे. देशाच्या राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जर आपण पाहिलं तर ही येणारी दोन हजार चोवीसची जी काही लोकसभेची निवडणूक आहे, या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीला मतदानाचा टक्का हा भरपूर प्रमाणामध्ये मित्रांनो घसरलेला आहे. आणि निश्चितच मतदारांनी ह्या वेळेला पूर्णपणे ह्या मतदानाला शक्यता दुर्लक्षित केलेला आहे किंवा मतदारांना त्याच्यामध्ये आता इंटरेस्टच राहिलेला नाही आहे, अशी एकंदरीत परिस्थिती आहे. मतदानाचा टक्का मित्रांनो घसरण्याचं घसरण्याचे काही का मतदानाचा टक्का घसरतोय लोकसभेला हे पण मला तुम्हाला थोडंफार सांगायचं आहे. बत्तीस रायगडमध्ये आपण बघितलं मित्रांनो तर सध्या सोळा लाख त्रेपन्न हजार नऊशे पस्तीस मतदार हे बत्तीस रायगडच्या आज सात तारखेच्या निवडणुकीमध्ये रिंगणामध्ये होते. त्याच्यामध्ये पुरुष आठ लाख तेरा हजार पाचशे पंधरा होते, स्त्रिया आठ लाख चाळीस हजार चारशे सोळा होत्या, तृतीयपंथी चार होते, अठरा ते एकोणीस वयोगटातील सोळा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदार होते आणि पंच्याऐंशी पेक्षा अधिक वयोगटातील एकतीस हजार अठ्ठावीस मतदार अशा पद्धतीने बत्तीस रायगड मतदारसंघामध्ये मतदार होते. त्याच्यापैकी जर काय पाच वाजेपर्यंत जवळजवळ जर पन्नास टक्के मतदान झालं असेल मित्रांनो तर आठ ते नऊ लाख किंवा साडेआठ लाख मतदार यांनी मतदानाचा जास्तीत जास्त सहा वाजेपर्यंत हक्क बजवू शकतात आणि त्याच्यानंतर मतपेट्या बंद होतील आणि चार जूनला आपल्याला समजेल की नक्की कोण जिंकेल कोण हरेल. मित्रांनो, खऱ्या अर्थाने मतदानाचा टक्का घसरण्याचा ज्यावेळेला मी ह्याच्यावर थोडासा अभ्यास करत होतो त्यावेळेला माझ्या असं लक्षात आलं मित्रांनो की आपल्या ग्रामीण भागामधील ही चाळीस ते पन्नास टक्के जनता आहे ती रोजगार निमित्ताने मित्रांनो मुंबईला स्थायिक झालेली आहे आणि येणाऱ्या ह्या मेमध्ये बोला किंवा लगनसराईमध्ये बोला की जे निवडणुकाच्या तारखा आहेत आणि जे निवडणुकाचे वार आहेत, माझा मित्र एक काल मला म्हणाला की मंगळवार हा ठरले असल्याकारणाने बत्तीस रायगडच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बाहेरचे जे काही मतदार आहेत मुंबईकर ते शक्यता कमी येतील. आणि मित्रांनो तसं झालंही आणि तसं होणारही होतं. मी ह्याच्या अगोदर सांगितलेलं आहे की चाळीस ते पन्नास टक्के पंचावन्न टक्के मतदार हे मुंबईमध्ये कामानिमित्ताने बाहेर असतात आणि बत्तीस रायगडच्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना आणण्याचं काम, मुंबईवरून इथे गावाला आणण्याचं काम कुठल्याही, मला असं माझं वैयक्तिक मत आहे, कुठल्याही नेत्यांनी म्हणजे जे उमेदवार आहेत त्यांनी केलेलं नाही आहे. त्याच्यामुळे भर उन्हातानाचा एवढा त्रास सहन करून मतदानाला यायचं आणि मतदानामध्येच आता मतदानाने इंटरेस्ट न राहिल्यामुळे मतदानाचा मित्रांनो टक्का घसरलेला आहे. आणि जे स्थानिक लेवलला जे गावामध्ये खेड्यापाड्यामध्ये शहरामध्ये राहतात बत्तीस रायगडमध्ये ते जे मतदार असतील तेच मतदार आता चार जूनला त्यांचा भावी खासदार कोण आहे हे ठरवतील. त्याच्यामुळे हा मतदानाचा टक्का मित्रांनो घसरत आहे. ना नेत्यांना ना उमेदवाराला मुंबईच्या मतदाराची चिंता आहे, ना मुंबईमध्ये जे काम करणारे जे मतदार आहेत त्यांना जाऊन आपुलकीने आपलं कर्तव्य आहे म्हणून मतदान करावं असं काही राहिलेलं नाही आहे. कारण का उगाचच आपला पैसा वेळ खर्च वाया घालवून उन्हातानातून भर एवढ्या चाळीस डिग्रीच्या सेल्सिअसच्या आसपास तापमान असताना आपण एक दिवसापुरतं, ते पण मंगळवारी, कारण का मंगळवारी सुट्टी मिळत नाही, जाण मंगळवारी जाऊन मतदान करणं हे जे काही बत्तीस रायगडचे मतदार आहेत सोळा लाखच्या आसपास त्यांना मुंबईमध्ये राहणार आहे, यांना जम जम जमणार नाही आणि ते त्यामध्ये इंटरेस्टेड पण नाही आहेत. तर मित्रांनो एक ही छोटीशी बातमी तुमच्यापर्यंत बनवली, कारण की बत्तीस रायगडची निवडणूक ही अतिशय माना सन्मानाची आणि प्रतिष्ठेची आहे. कारण की सुनील तटकरे हे अजित पवार गटाचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि दोन तीन जागा चार जागा अजित पवार गटाला मिळाल्या आहेत, त्याच्यापैकी ही महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षाची जागा असल्याकारणाने या जागेची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. आणि <clears throat> साठ वेळा रायगडचे खासदार असणारे अनंत गीते यांच्यासाठी सुद्धा ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची आहे. चार जूनलाच आपल्याला समजेल की येणाऱ्या कार्यकालामध्ये कोण नेता बाजी मारून जाईल, परंतु मतदानाचा टक्का का घसरत चाललेला आहे या विषयावर आपण बोलायला मित्रांनो आलेलो होतो आणि त्या दृष्टिकोनातून थोडीशी माहिती ही माझे जे प्रेक्षक मला माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघतात त्यांच्याशी डिस्कस करावे आणि मला वारंवार विचारत असतात की नक्की काय झालेलं आहे काय नाही, त्याच्यामुळे त्यांना सांगावं की नक्की मतदान आज किती पर्सेंटेज झालेलं आहे आणि कशा पद्धतीने झालेलं आहे. मी सुद्धा काही ठिकाणी बुथांवर जाऊन मतदारांच्या मतदार कशा पद्धतीने इथे प्रतिसाद देत आहेत मतदानासाठी ते पाहिलं. ज्या पद्धतीने मतदानाने मतदारांनी प्रतिसाद द्यायला पाहिजे होतं तशा पद्धतीने काही प्रतिसाद ह्या निवडणुकीमध्ये शक्यता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मित्रांनो दिसतो. त्याच्यामुळे येणाऱ्या कार्यकालामध्येच आपल्याला चार जूनला समजेल. आज दोघांचं नशीब हे मत पॅटर्नमध्ये बंद झालेले आहे. बाजी कोण मारणार हे चार जानेवारीला जानेवारीला आपण लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला सांगू. मित्रांनो, ही छोटीशी माहिती तुमच्यासमोर पोहोचावी म्हणून लाईव्ह आलो, इथेच थांबतो. जर कामाला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.